नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
आमदार बाबाजी शेठ काळेंच्याकडे केलेल्या पाठपुराव्याला यश. MIDC अधिकारी कर्डिले साहेबांची भेट, सांडपाणी समस्येवर तात्काळ तोडगा. वासुली गावचे सरपंच साईनाथ शेठ पाचपुते, सामाजिक कार्यकर्ते अमोल पाचपुते, ठळक घडामोडचे प्रतिनिधी सुनिल घनवट व ग्रामस्थांचा लढ्याला व ठळक घडामोडच्या बातमीला यश आले असून खेड तालुक्याचे आमदार माननीय बाबाजी शेठ काळे यांच्या पुढाकाराने आणि सातत्यपूर्ण पाठपुराव्याने वासुली फाटा परिसरातील सांडपाण्याच्या समस्येवर अखेर उपाययोजना सुरू झाली. काल आमदार काळे यांनी एमआयडीसीचे अधिकारी कर्डिले साहेब यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून तातडीने काम सुरू करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार आज कर्डिले साहेब स्वतः ठेकेदारांसह वासुली फाटा येथे प्रत्यक्ष पाहणीसाठी दाखल झाले. यावेळी त्यांनी सांगितले की काम तातडीने सुरू केले जाईल. अनधिकृत बांधकामे असल्यास ती पोलीस बंदोबस्तात काढण्यात येतील. पुढील आठ दिवसांत रस्त्यावर सांडपाणी दिसणार नाही, अशी ग्वाही त्यांनी प्लॉटधारकांना दिली. या भेटीप्रसंगी वासुली गावाचे सरपंच साईनाथ शेठ पाचपुते, ग्रामस्थ तसेच संबंधित अधिकारी उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून सरपंच साईनाथ शेठ पाचपुते आणि ग्रामस्थ सातत्याने संबंधित अधिकाऱ्यांकडे सांडपाण्याच्या समस्येवर तोडगा निघावा म्हणून पाठपुरावा करत होते. अखेर आमदार माननीय बाबाजी शेठ काळे यांच्या हस्तक्षेपामुळे हा प्रश्न मार्गी लागला आहे. ग्रामस्थांनी आमदार काळे यांचे आणि MIDC प्रशासनाचे आभार मानले असून वासुली फाटा परिसर आता स्वच्छ आणि स्वच्छतामय होणार असा विश्वास स्थानिकांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी सुनिल घनवट सोबत Thalak ghadamod.